आणि यानंतर थेट जाऊयात राधाकृष्ण विखे पाटील सध्या बोलतायत.
निर्णय करताना त्याला एक फार मोठं पाठबळ लागतं आणि म्हणून या सगळ्या निर्णय प्रक्रियेमध्ये सातत्यानं किमान रोज माननीय मुख्यमंत्र्यांसमवेत चर्चा व्हायची. मग त्याच्यातल्या त्रुटी काय आहेत, उणिवा काय आहेत, काय कायदेशीर प्रश्न निर्माण होऊ शकतात, त्याच्याला त्यासाठी पर्याय काय आहेत, आणि या विषयाचं या विषयाबद्दल सातत्यानं त्यांचं मार्गदर्शन लाभलं. कारण खरं म्हणजे विनाकारण त्यांचा त्यांना बदनाम करण्याचा काही मंडळी प्रयत्न करत होती, परंतु कालच्या निर्णयामुळं खरं म्हणजे dhirange patil तर खरं तरी शिल्पकार आहेतच, कारण अतिशय निस्पृह आणि निस्वार्थीपणे त्यांनी आंदोलन चालवलं. परंतु हे घडून हे हा निर्णय प्रक्रियामध्ये हे सगळं घडून आणण्यामध्ये माननीय देवेंद्रजींचा अतिशय सिंहाचा वाटा होता. पण खरं म्हणजे त्यांचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो.
साहेब, काल जरांगे साहेबांनी किंवा ज्यावेळेस प्रतिक्रिया दिली त्यानंतर या सगळ्या पूर्ण गॅझेटेड संदर्भामध्ये विनोद पाटील संभाजीनगरवरनं त्यांनी प्रतिक्रिया आज दिली आहे की त्यात काही समस्या आहेत, काही नवीन नाही, या आधी हा जी आर होता, हे फक्त एक पत्रक काढल्यासारखं काढलेलं आहे, असं सरकारवर आरोप त्यांनी केले.
हे कसं आहे की मराठा आरक्षणासंदर्भात यापूर्वी अनेक मराठा समाजाच्याच लोकांनी वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत किंवा वेगवेगळे मला वाटतं त्या मतभेद व्यक्त करून खरं म्हणजे हे आरक्षण आरक्षणाला अधिक आरक्षणाचा जो संघर्ष अधिक मजबूत होण्यापेक्षा तो मला वाटतं त्यात या सगळ्या वेगवेगळ्या विचारप्रवाहामुळे तो डायल्यूट होत गेला.
मत व्यक्त.
आता माझी सगळ्यांना या निमित्ताने एवढीच विनंती आहे की सरकारने एक पाऊल पुढे टाकलेलं आहे, आता याची काय निर्णय प्रक्रियेतून काय पुढे येत आहे, किती कशा पद्धतीने पुढे जाईल, या दृष्टीने सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे अशी माझी त्यांना विनंती आहे.
पर
वेगवेगळे मतमत प्रवाह निर्माण करून शेवटी त्यातून आरक्षण मिळालं का आपल्याला? हे असं चुकीचं होतं, ते बरोबर होतं, ते योग्य नाही, ते योग्य आहे, ठीक आहे ना. मग ह्या सगळ्या तुमच्या मागच्या तीन चार वर्षाच्या सगळ्या तुम्ही ज्या जी मतं व्यक्त करीत होता, पण त्यातून खरं आरक्षण आपल्याला मिळालं का? नाही मिळालं. शेवटी अपयश पदरात पडलं आपल्याला. आता एक निदान जो निर्णय सोळा टक्क्याचा मान्य देवेंद्रजींनी घेतला आरक्षण देण्याचा चौदा ते एकोणीस मध्ये, तो उच्च न्यायालय पण सर्वोच्च न्यायालयापर्यंत टिकला. आणि ह्या महाविकासच्या नेत्यांनी ते घालवलं आरक्षण, त्यावेळी खरं म्हणजे मराठा समाजाच्या सगळ्या विचारवंतांनी एकत्र येऊन त्याचा कुठेतरी खंबीरपणे विरोध करायला पाहिजे होता, त्यांना उघडं पाडायला पाहिजे होतं. असं कधी घडलं दिसत नाही. आणि दहा टक्के आरक्षण मग नंतर mahayuti ने दिलं, एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, देवेंद्रजी, अजितदादा उपमुख्यमंत्री होते. आता सुदैवानं सरकारच्या इच्छाशक्तीमुळे अद्यापही ते सर्वोच्च न्यायालयात टिकून आहे, अंमलबजावणी सुरू आहे. मला वाटतं खरं या सगळ्या याच्या पार्श्व याचा सगळा विचार करता आता मला वाटतं सगळ्या ह्या विचारवंतांनी या सगळ्या निर्णयावर टीका करण्यापेक्षा काही दिवस शांतपणे बसावं. आपला एक मराठी बांधव dhirange patil एक योद्धा म्हणून त्यांनी याचं नेतृत्व केलं, त्यांना यश आलं. सरकार एक निमित्त असतं, परंतु मला वाटतं याची अंमलबजावणी होण्यामध्ये सगळ्यांनीच सहकार्य करावं अशी माझी त्यांना विनंती आहे.
पर सोमवारी आहे ते ओबीसी नेते कोर्टात जाणार आहेत या सगळ्या संदर्भामध्ये. कुठेतरी एका समाजासाठी खरं तर हा निर्णय घेण्यात आला असं देखील आता स्वतः chhagan bhujbal बोलतात.
नाही, खरं म्हणजे मला वाटतं तो त्यांचा गैरसमज आहे. असं काही विशिष्ट समाजाकरता डोळ्यासमोर ठेवून नाही. जो त्या शेवटी hyderabad gazette काय आहे की त्याच्यामध्ये जसं ब्रिटिश राजवटीमध्ये नंतरच्या काळामध्ये जे निजाम स्टेटच्या बाहेर जिल्हे होते त्या ठिकाणी बाय नेम तिथे तुमच्या नोंदी आहेत. त्यामुळे आज पश्चिम महाराष्ट्रामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये किंवा विदर्भामध्ये ऐंशी टक्के नव्वद टक्के त्यावेळी जी शेती करणाऱ्या लोकांना कुणबी दाखले मिळाले. आता हे सगळ्या hyderabad गॅझेटरमध्ये तो नंबर आहे, नाव नाही. आता त्याची स्क्रुटिनी होते, स्क्रुटिनी होणार, स्क्रुटिनी करणारे जे पात्र असतील, जे पात्र लोक आहेत ते त्यांना संधी दिली पाहिजे ना. तुम्ही त्यांना कसं तुम्ही प्रवाहाच्या बाहेर ठेवणार? मला वाटतं तो एक धाडसाचा धाडसी निर्णय केला, पण त्यातून जी मागे सरकारची भूमिका त्यांनी आजही सांगितलं पाहिजे की कुठेही ओबीसीच्या आरक्षणाला यामुळे धक्का लागणार नाही आणि त्यामुळे विनाकारण त्यासाठी गैरसमज करून घेण्यापेक्षा मला वाटतं जे वास्तव आहे ते आपण स्वीकारलं पाहिजे. आम्ही काही कोणाचं आरक्षण काढून घेत नाही, किंबहुना वंचित राहिलेल्या मराठा बांधवांना यातून न्याय देण्याचीच भूमिका सरकारची आहे.
पण ते आता कोर्टात डायरेक्ट जाणार आहेत सोमवारी.
साहेब, त्यांचं असं म्हणणं आहे की एक मिनिट एक मिनिट गणेश, नाही नाही त्यांचं असं म्हणणं होतं की सूचना आणि हरकती घेतल्या नाही यात आणि डायरेक्ट हा गॅजेट लागू करण्याचा जी आर काढला गेला, त्याच्यावरून त्यांची सहमती नाही आहे.
हा.
नाही, शेवटी याच्यामध्ये न्यायमूर्ती शिंदे साहेबांचं मत आपण घेतलं, कारण ते त्या राज्य सरकारने वतीने नेमलेल्या समितीचे प्रमुख आहेत आणि त्या या सगळ्या विषयाची ते सातत्यानं त्याबद्दल माहिती घेत आहेत. माननीय advocate general आपल्या राज्याचे, त्यांचं याच्यावर मत घेतलंय. अंतिमतः मग माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांचं त्याच्यात मत घेतलेलं होतं. मला वाटतं इतकी व्यापक चर्चा करून आणि आमच्या उपसमितीमध्ये mahayuti चे तिन्ही पक्षाचे आमदार महोदय त्यामध्ये होते, त्यांचंही सातत्यानं विचारविनिमय सुरू करून त्यांचंही त्याच्यामध्ये मत आम्ही आजमावून घेतलेले आहे. मला वाटतं इतका घाईगर्दी निर्णय झालेला नाही हा. अतिशय विचारांती व्यापक चर्चेतून वेगवेगळ्या मतप्र वेगवेगळे मतं जाणून मग हा निर्णय केलेला
साहेब, रोहित
कालच्या मराठा आरक्षणाचं श्रेय जे आहे ते
तर कुठेतरी उपसमितीवर आरोप होत आहे. लक्ष्मण हाके असं म्हणत आहेत की उपसमितीला आरक्षणाचं एबीसीडी पण माहिती नाही आहे, कुठेतरी बायस पद्धतीनं उपसमितीने काम केलेलं आहे. एकूणच ओबीसी नेत्यांकडनं कुठेतरी नाराजी व्यक्त करण्यात आली आहे.
आहे. मला खरं म्हणजे आता मी मागे लक्ष्मण हाके यांना सल्ला दिलेला आहे की तुम्ही अन्य लोकांच्या आरक्षणामध्ये का लुडबुड करता, तुमच्या राजकीय पोळ्या का भाजून घेता तुम्ही ह्या आरक्षणाच्या मुद्द्यावर? ज्यांचं आरक्षण मिळतंय त्यांना ते ते मिळणारच आहे. तुमचं ओबीसीचं आरक्षण कोणी काढून घेत नाही ना. मला वाटतं एखाद्या विषयाबद्दल उपसमितीला उपसमितीचं अज्ञान आहे की आम्हाला काही कळत नाही. आता ज्यांना फार कळतं त्यांनी अतिशहाणपणा करू नये एवढीच माझी अपेक्षा आहे.
साहेब, रोहित पवार कुटुंबियांकडनं आता एक आरोप केला की मुद्दामून शासनाने हा निर्णय घेऊन मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद नवाने निर्माण उभा केलेला आहे.
कोणी केलं आहे
हे रोहित पवारांनी म्हटलेलं आहे, त्यांनी प्रतिक्रिया दिली.
असं की रोहित पवारांना अजून काहीच समजलेलं नाही काय आंदोलन आहे. मला वाटतं रोहित पवारांचं सगळं राजकारण आता ते स्वतः ते स्वतः बोलतात की त्यांच्या त्यांच्या काका काकांचं बोलतात ते समजत नाही. ते एकदा माहिती घेतो मी.
आजोबा काका.
त्यांच्या आजोबा त्यांच्या त्यांच्या आजोबांचं त्यांना मार्गदर्शन आहे.
मराठा मराठा आरक्षणासंदर्भात
ज्याने मराठा समाजाला आरक्षण मराठा आरक्षणमधून वंचित ठेवलं, चौऱ्याण्णव साली मंडल आयोगातून दिलं नाही ज्यावेळी मंडल आयोगाचा निर्णय झाला, नंतर स्वतः सांगितलं की मराठ्यांना आरक्षण मिळू शकत नाही.
मराठा आरक्षण
मला वाटतं त्यांनी एकदा आजोबांचा सल्ला घेतला पाहिजे, त्यांना विचारलं पाहिजे आपण आरक्षण काय देऊ शकलो नाही. म्हणजे हे नंतर मग मला वाटतं त्यांना अजून बरं शिकायचं आहे, इतकं उथळपणा त्यांनी दाखवू नये एवढीच माझी अपेक्षा आहे.
सदावर्ते देखील आहेत की तुमच्या असतील किंवा शिवेंद्रराजे भोसले या दोघांच्या विरोधात आता कोर्टामध्ये याचिका दाखल करणार आहेत.
नाही तर कसं आहे की ही काही ना निर्णय पटेल, काही ना पटला नसेल, काही काहींचा विरोध असेल. आता शेवटी नैसर्गिक प्रक्रियेमध्ये कोणीतरी विरोधात जाणार, न्यायालयात जाणार, तर ते आता आपण थांबू शकत नाही ना. पण सरकार आपली भूमिका प्रभावीपणे न्यायालयात मांडेल याच्याबद्दल मी म्हणजे निश्चितपणे मांडेल आणि न्यायालयामध्ये सुद्धा मला यश मिळेल याची मला खात्री आहे.
sanjay raut यांनी सुद्धा एक वक्तव्य केलं की कालच्या मराठा आरक्षणाचं श्रेय जे आहे ते devendra fadnavis यांनाच द्यावं लागेल, असं एक वक्तव्य त्यांनी केलं.
हो, मग आम्ही दिलंच ना. काल जो निर्णय झाला मी माझ्या भाषणात तिथं स्टेजवर सांगितलं की ह्या सगळ्या निर्णय प्रक्रियेमध्ये हा निर्णय घडवून आणण्यामध्ये माननीय देवेंद्रजी फडणवीस यांना श्रेय दिलं पाहिजे आणि ते आपण काल जाहीरपणे बोललोय.
म्हणजे संजय संजय राव हा सुचतं शहाणपण, कारण नेहमीच त्यांना सगळं उशिरा सुचतं, म्हणून त्यांची या पक्षाची अधोगती अशी होत चाललेली आहे.
लोकांना उशिरा.
त्याच्यात भाजप नेते काय म्हणतात की भाजप सातत्यानं म्हणते की एवढे मातब्बर मराठा नेते असताना सुद्धा devendra fadnavis यांनीच मराठ्यांना आरक्षण दिलंय. नक्की त्यांचा रोख कुणाकडे, म्हणजे अजितदादा पवार किंवा एकनाथ शिंदे देऊ शकले नाही?
नाही, आरोप कोणावर नाहीये. सोळा टक्के आरक्षण जे माननीय देवेंद्रजींनी चौदा ते एकोणीसच्या काळामध्ये मुख्यमंत्री असताना दिलं, ते कोणत्या मुख्यमंत्र्याला पूर्वी जमलं नाही ना. असं आहे. म्हणून ज्या ज्या मराठा नेत्यांनी मराठ्यांच्या मतावर राजकारण केलं, सत्ता भोगली, त्यांनी आता खरं याच्यात आत्मचिंतन करून यापूर्वीच्या आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे.
साहेब, विखे साहेब, काय आहे की या संपूर्ण प्रकरणामध्ये तुम्ही आणि मुख्यमंत्री हे सगळे आघाडीवर, सगळ्या पातळीवर चर्चा करत होतात. त्याच्यावरून आता विरोधकांचं असं एक मत होतं की डीसीएम शिंदे आणि डीसीएम अजितदादा हे दोन हात लांब मुद्दामून राहिले का?
नाही नाही ते दोघं अजिबात लांब नव्हते. दोघांचा नेहमीच सगळ्यात चर्चेत सक्रिय भाग होता. माझी सातत्यानं अजितदादांची, शिंदे साहेबांची चर्चा व्हायची, आम्ही काय करतोय, कशी प्रक्रिया पुढे राबवतोय, त्यात काही ते मला सूचना करायचे. त्यामुळे मला वाटतं अतिशय समन्वय.